जी दुर्व्यवस्था होती, तुम्ही कुठेतरी अ, पक्षाचे पदाधिकारी असून न्याय देण्यासाठी नागरिकासाठी आज उभे राहिले. नेमकं काय प्रकरण होतं तुम्ही तिथे जाण्यास?
आपल्या अ, चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की प्राथमिक आरोग्य केंद्र शेंदूरवादा या ठिकाणी आम्ही आमच्या कामानिमित्त त्या ठिकाणी गेलो होतो. या आरोग्य केंद्रामध्ये जो प्राथमिक आरोग्य अधिकारी त्या ठिकाणी असला पाहिजे, परंतु प्राथमिक आरोग्य अधिकारी त्या ठिकाणी नव्हता. तसेच कर्मचारी त्या ठिकाणी अनेक अधिकारी त्या ठिकाणी दिलेले आहेत, एमओ असतील, कोणीही त्या रुग्णालयामध्ये आम्हाला त्या ठिकाणी आढळलं नाही. परंतु आम्ही रुग्णालयाची त्या ठिकाणी पाहणी केली तर रुग्णालयाची पाहणी केल्या असल्या कारणानं ते आम्हाला रुग्णालयामध्ये इतकं घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी दिसलं. वरून स्लॅबचं पाणी टिपकतंय, खाली वॉर्डामध्ये पाणी साचलेलं, ज्या वॉर्डामध्ये जे बेड आहेत त्या बेडावर एवढे मोठे घाणीचं या ठिकाणी धूळ साचलेली की विचारता सोय त्या ठिकाणी आपण विचारू शकत नाही. आम्ही दुसऱ्या वॉर्डामध्ये गेलो, दुसऱ्या वॉर्डामध्ये तेच, दुसऱ्या वॉर्डामध्ये त्या बेडवर काही चटाया टाकलेल्या आहेत, काही कांदे त्या ठिकाणी टाकलेले आहेत, काही ज्या झाडू आहेत ते झाडू त्या बेडवर आहेत. या ठिकाणी आरोग्य सेवा दिली जाती का घरगुती काम केलं जातं हे आम्हाला या ठिकाणी कळायला मार्ग नाही. म्हणून आम्ही त्या ठिकाणी सर्व पाणी केल्यानंतर आम्ही त्या स्वच्छतागृहाची सुद्धा पाहणी केली. या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की स्वच्छतागृह कसं असलं पाहिजे. स्वच्छतागृह असं असलं पाहिजे की तिथं माणूस बसलं तर त्या ठिकाणी माणूस करमलं पाहिजे, पण त्या स्वच्छतागृहाची जर आपण जर पाहणी केली तर इतकी दुरवस्था त्या स्वच्छता गृहामध्ये झालेली आहे. जे शौच केलेले आहे ते शौच ते सुद्धा त्या स्वच्छतागृहामध्ये तसंच साचलेलं आहे. मित्रांनो, त्या स्वच्छतागृहामध्ये कुठल्याही पाण्याची व्यवस्था नाही आहे. जे टेक्चर असतं, आपण ज्या रुग्णाला त्या टेक्चर मध्ये बसून त्या ठिकाणी घेऊन जातोय त्या टेक्चरवर झाडू त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. ते रुग्णाला आपण ज्या झोपून त्या टेक्चरवर त्या ठिकाणी नेले जातोय त्याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी झाडू आहेत. आणि अशाच विविध प्रकार त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी बघितलं जातं. रुग्णालयामध्ये जिकडे तिकडे पिचकाऱ्या मारलेल्या आहेत, जे गोळ्याचे पाकिट असतात ते गोळ्याचे पाकिट आपण जपून त्या ठिकाणी कुठेतरी विल्हेवाट लावलं पाहिजे, त्या ठिकाणी त्या ठिकाणी ते जाळले पाहिजे, परंतु ते गोळ्याचे पाकिट सुद्धा असे उघड्यावर पडलेले आहेत. ते इंजेक्शन देतो आपण त्या बकेटमध्ये टाकले पाहिजे, त्या बकेटमध्ये न टाकताना ते उघड्यावर त्या ठिकाणी ठेवले ठेवलेले आहेत. मग एक रुग्णाला आपण रुग्ण सेवा का देतो, त्या ठिकाणी रुग्ण हा बरा केला जातो. जर रुग्ण त्या ठिकाणी बरा होत असेल, जर तुम्ही अशी सेवा त्या ठिकाणी रुग्णाला देता की रुग्ण बरा होण्याच्या आधीच तो त्या ठिकाणी मरण यात्रा त्या ठिकाणी श्वासाला तयार असतो. कारण रुग्ण जर जर बघितलं स्वच्छता ही सर्वप्रथम त्या ठिकाणी टापटिपी असली पाहिजे, परंतु आरोग्य जो अधिकारी त्या ठिकाणी त्याचं त्या रुग्णालयावर बिलकुल दुर्लक्ष आहे, कोणावर त्याचा अंकुश नाहीये. ज्या ठिकाणी मुख्यालय त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, मुख्यालयाची दुरावस्था अशीच झालेली आहे. मुख्यालयाला कुठे दरवाजे नाही आहेत, कुठे स्वच्छतागृह नाही आहेत, कुठे खिडकीचे पडदे फाटलेले आहेत, खिडकीचे झडपच निघलेले आहेत. मग मुख्यालय राहायचं कसं? हेही सुद्धा डॉक्टरने त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे, कारण डॉक्टर त्या ठिकाणी मुख्यालयात तो तर राहतच नाही बाबा, पण दुसरं जे मुख्यालय राहतं त्याला तर मुख्यालय राहण्यासाठी चांगली जागा पाहिजे, त्याला सुद्धा कुठल्या प्रकारची व्यवस्था नाहीये. तुम्ही जर मुख्यालय त्या ज्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा जर तुम्ही जर परिसर बघितला तर त्या परिसरामध्ये गोळ्याचे पाकिट असतील ते उघड्यावर फेकलेले आहेत, त्या औषधाच्या बाटल्या असतील ते उघड्यावर फेकलेले आहेत. मग हे कुठपर्यंत आरोग्य सेवा देतात की आरोग्याला मारण्याचं काम या ठिकाणी करतात? या ठिकाणी आम्हाला हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की जो प्राथमिक आरोग्य अधि आरोग्य अधिकारी असेल याला तुम्ही चांगलं त्या ठिकाणी कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे. मी आपल्या माध्यमातून लवकरच जिल्हा आरोग्य अधिकारी असेल, शिवसाहेब असेल, तालुका आरोग्य अधिकारी असेल यांना माझ्या निवेदन, माझ्या पत्राचा लेखी अर्ज मी या सर्वांना या ठिकाणी देणार आहेत. आणि जो प्राथमिक आरोग्य अधिकारी त्याच्यावर कारवाई व शिस्तभंगाची कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे, कारण मला त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कुठेही प्रकारे स्वच्छता आणि शिस्त त्या कुठे दिसली नाही. म्हणून माझी एवढीच मागणी आहे की ज्या प्राथमिक आरोग्य अधिकारी त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. जर तुम्ही कारवाई लवकरात लवकर केली नाही तर या, या संदर्भात आम्ही लवकरच शिव बीडीओच्या आपल्या जिल्हा अधिकारी नाहीतर मग जिल्हा परिषद कार्यालयासमोर लवकर जन मोठं जन आंदोलन त्या ठिकाणी घेतलं जाईल, या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.
तर आरोग्य विभागाच्या विषयी जे तुम्ही प्रश्न जे मांडले, जिल्हाभरामध्ये दुर्व्यवस्था आहे पूर्ण आरोग्य केंद्राची, निवासी डॉक्टर राहत नाही आणि ग्रामीण भागातले जे रुग्ण आहे तिथं या जातात वेळेस तिथं डॉक्टर राहत नाही आणि त्याच्यानंतर त्यांना शहरामध्ये यावं लागतं. याला कसं पाहता?
काय सर्वात प्रथम शासन करोड रुपये या आरोग्य रुग्णालयावर खर्च करतात, या कर्मचाऱ्यावर खर्च करतात, परंतु आम्ही गेल्या अठ्ठावीस तारखेला सात प्राथमिक आरोग्याची पाहणी केली. सातही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जो प्राथमिक आरोग्य अधिकारी असतो तो त्या ठिकाणी कंपल्सरी राहायला पाहिजे. सकाळी दहा ते रात्री सहा वाजेपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी ड्युटी बजावलीच पाहिजे. परंतु आम्हाला सातही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये असं आढळलं की त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य अधिकारी नाहीच, पण यमो जो असतो, जो त्याच्या खालचे अधिकारी असतात, डॉक्टर असतात, ते सुद्धा प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये आम्हाला दिसले नाहीत. मग आरोग्य केंद्र हे नुसतं का पैसे घेण्यासाठी आहेत का, पगार घेण्यासाठी आहेत का? जो जो गरीब समाज आहेत, जो ग्रामीण भागामध्ये राहतो त्याला सर्वात प्रथम पर्याय प्राथमिक आरोग्य केंद्र असतो, परंतु त्या रुग्णाला सुद्धा जो प्राथमिक आरोग्य केंद्राचा उपलब्ध उपचार त्या ठिकाणी भेटत नाहीये, म्हणून तो जो रुग्ण आहे त्या ठिकाणी खूप परेशान होऊन शेवटी त्याला शहराची वाट धरावी लागते. आणि जो मोठ्याले दवाखाने शहरामध्ये जे मोठ्याले धनदांडगे मोठे दवाखाने या ठिकाणी झालेले आहेत त्या ठिकाणी पैसा देऊन ते रुग्णाला त्या ठिकाणी उपचार घ्यावा लागतो. मग मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगायचंय, मग शासन नुसतं यांच्यावर कशासाठी पैसा खर्च करतं?
का यांच्या कपड्याला तर शासन पैसा थोडी खर्च करतं, की यांनी आरोग्याला व्यवस्थित सेवा द्यावा, आरोग्याची व्यवस्थित उपचार करावा म्हणून या ठिकाणी शासन यायला पैसा पुरवतो आणि पगार देतो. पण हे लोक गेंड्याचे कातडीचे लोक कुठल्या प्रकारच्या रुग्णाला उपचार न करता, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये न थांबता आपल्या प्रा आपल्या वैयक्तिक कामासाठी इकडे तिकडे भटकंत असतात आणि त्याच अनुषंगानं आपल्याला हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आरोग्य जे प्राथमिक आरोग्य केंद्र असतील यांची कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. आम्ही त्याचा सर्वप्रथम एक मुद्दा असा मानणार आहे की जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे या केंद्रामध्ये प्रत्येक केंद्राची ही टेक्चर ऑडिट या ठिकाणी झालं पाहिजे. कारण आम्ही बघितलं या ठिकाणी कुठल्या प्रकारचं टेक्चर ऑडिट त्या ठिकाणी दिसत नाही. ज्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा जो स्लॅब आहे त्या स्लॅबचं या ठिकाणी सिमेंट या ठिकाणी गळतंय. जर ते सिमेंट एखाद्या रुग्णाच्या डोक्यावर जर पडलं, एखाद्या रुग्णाला जर मार लागला तर रुग्ण त्या ठिकाणी भला मोठा दुखापत होऊ शकते, एखाद्या तो दगवू शकतो. म्हणून या ठिकाणी टेक्चर ऑडिट या प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राचं या ठिकाणी झालंच पाहिजे.
आपलं नाव?
मी विजय शिनगारे, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा जिल्हा प्रमुख या छत्रपती संभाजीनगरमध्ये काम बघतो आणि माझ्या कामाची जी दखल घेऊन खरोखरच आपण चॅनलच्या माध्यमातून या गोरगरीब जो रुग्ण आहेत, हे उपचार घेणारे जे रुग्ण आहेत, ज्या माता भगिनी ज्या डिलिव्हरीसाठी येतात त्यांना या चॅनलच्या माध्यमातून न्याय मिळावा अशीच या तुमच्याकडून मी आशा बाळगतो आणि थांबतो.